नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज.
नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी अत्यंत उत्तुंग अशा प्रकारची कामगिरी केली आणि तळागाळातल्या माणसापासून शेतकरी, कष्टकरी, सर्व जाती धर्माच्या लोकांना आपला आपला घरातला वाटणारा जो दादा होता, तो ज्याला दादा घरात पण आपण म्हणतो, अशा प्रकारचे आमचे अजितदादा पवारसाहेब 28 तारखेला आम्हा सगळ्यांना निघून गेले. वास्तविक पाहता जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू आहेत, त्यानिमित्तानंच प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय दादा बारामतीला येत होते आणि जी काही घटना झाली ती आपल्या सर्वांसमोर आहे. त्या दुःखातून गेले 3-4 दिवस दादांच्या अत्यंत घनिष्ठ असलेली आम्ही सगळी मंडळी महाराष्ट्रभर असतील, त्याच्यातून बाहेर पडणं हे शक्यच नव्हतं, कधीच शक्य होणार नाही. आणि आता 3-4 दिवस ते बोलण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हतो, परंतु शेवटी जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली होती, प्रोसिजर सुरू होऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झाली होती आणि आता अंतिम टप्प्यामध्ये हा सगळा विषय साधारणपणे आलेला आहे. आणि त्यामुळे याबाबत थोडंसं काहीतरी बोलावं, सभांमधून तर आपण बोलतोयच, परंतु एकंबे जिल्हा परिषद गट आणि वाठार किरोली जिल्हा परिषद गट या दोन्ही जिल्हा परिषद या गटांमध्ये मी साधारणपणे दोन्हीकडे कनेक्टेड आहे. कारण एकंबे जिल्हा परिषद गटामध्ये हा जो साप गण आहे तो कराड उत्तरमध्ये येतो आणि कराड उत्तरच्यामध्ये गेली 15 वर्ष मतदारसंघ बदलल्यापासून त्या ठिकाणी सातत्याने या सगळ्या गावांशी संपर्क आला. त्याचबरोबर पलीकडचा एकंबे गण जो आहे त्या गणामध्ये सुद्धा बऱ्याचशा गावांचा थेट आणि वेगवेगळ्या पद्धतीनं सततचा संपर्क आला. आणि वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये तर ह्या कराड उत्तर मतदारसंघामध्ये असल्यामुळं सगळे कार्यकर्ते, सगळी गावं यांचा सततचा त्या ठिकाणी जास्तीचा संबंध माझा आला. आणि गेली 30 वर्ष म्हणजे 1995 सालापासून सक्रिय राजकारणामध्ये मी काम करतो आहे आणि त्या प्रत्येक वेळेला येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, विधानसभा असतील, लोकसभा असतील, ग्रामपंचायत निवडणूक असतील, सोसायटी निवडणूक असेल, या सगळ्या निवडणुकांच्या मध्ये सक्रिय भाग घेऊन त्या ठिकाणी सातत्यानं त्या राजकीय आणि सामाजिक प्रक्रियेमध्ये सहभाग मी नोंदवत गेलेलो आहे. आता यावेळेला नेमकं ही निवडणूक अचानक डिक्लेअर झाली आणि अर्ज भरले गेले. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची तारीख ही 27 तारीख होती आणि त्या 27 तारखेला उमेदवारी अर्ज माघारी घेणं वगैरे ह्या सगळ्या प्रोसिजर दुपारी 3 वाजेपर्यंत झाल्या, चिन्ह मिळाली, 4-5 वाजले असतील, त्या रात्री काही झालं नाही. आणि 28ला सकाळी अत्यंत दुःखद या महाराष्ट्राची घटना म्हणजे आमचे दादा गेले.
आणि त्यामुळं मग नंतरच्या पुढच्या 4 दिवसामध्ये याबाबत काही बोलणं किंवा काही सभा वगैरे झाल्याच नाहीत. मी आज या निमित्तानं मी नक्की सांगेल की एकंबे जिल्हा परिषद गट असेल किंवा वाठार केरोली जिल्हा परिषद गट असेल, या दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष की ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व हे गेले कित्येक वर्षे त्या ठिकाणी त्यामध्ये मी काम करतो आहे, या पक्षाच्या माध्यमातून या सगळ्या उमेदवार सीट्स त्या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावर उभ्या केलेल्या आहेत आणि यामध्ये काही संदिग्धता असण्याचे अजिबात कारण नाही. म्हणजे मी सुरुवातीला माझं गाव ज्या जिल्हा परिषद गटामध्ये आहे, एकंबे जिल्हा परिषद गट, त्या संदर्भामध्ये सुद्धा सांगेन की जिल्हा परिषदचे उमेदवार आमचे असतील, पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार असतील, जे तिन्ही उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर त्या ठिकाणी उभे केलेले आहेत, ते सर्वसंमतीनं आम्ही सगळ्यांनी मिळून विचार करून एकत्रित त्या ठिकाणी शेवटी उमेदवारी ठरवत असताना कुणाला तरी थांबावं लागतं, कोणाची तरी नाराजी होत असते आणि त्यामुळं आपल्याला असं म्हणता येणार नाही की पक्ष हा शेवटी जो विचार करतो तो अनेक अँगलनी पक्ष विचार करत असतो. अमुकच एक अँगल असतो, कदाचित एखाद्या चांगल्या सक्षम उमेदवाराला संधी मिळत नाही म्हणून त्याला आवर्जून डावललं असा त्यातला अर्थ होत नाही. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषदेला काय अशा प्रकारचा उमेदवारीवरून संघर्ष नव्हता एकंबेमध्ये, परंतु पंचायत समितीला एकंबे गणामध्ये कठापूरचे आमचे अशोकराव केंद्रे असतील, त्यानंतर PC Bhosale असतील आमचे एकसळचे, हे दोन मातब्बर त्या ठिकाणी इच्छुक होते आणि एकंबे मोठं गाव असल्यामुळं तिथं त्या ठिकाणी उमेदवारी देणं हे पक्षाला कदाचित संयुक्त त्या ठिकाणी वाटलं आणि म्हणून तिथं उमेदवारी केतन चव्हाण जो तरुण एक तडफदार मुलगा आहे त्याला त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली. पण हे दोन्ही पक्षाचे जे ज्यांची मागणी होती आणि जे खूप वर्षानुवर्ष पक्षामध्ये काम करत आहेत ते सुद्धा इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी विचार केला, ऐकलं पक्षाचा आणि ते थांबले. थोडं उलटं या बाजूला झालं. साप गणामध्ये 5 जणांनी उमेदवारी अर्ज म्हणजे इच्छुक त्या ठिकाणी 5 होते, पाचीच्या पाची जण प्रबळ दावेदार होते, सगळेच्या सगळे लोकांमधले होते, निवडून येण्याची क्षमता असलेले होते, हे सगळं अगदी कुठलाही उमेदवार त्यामध्ये कमजोर नव्हता, परंतु 5मध्ये कोणतरी एक निवडणं गरजेचं होतं आणि म्हणून ते मग अनेक समीकरणं त्या ठिकाणी जुळवून त्यामध्ये ते उमेदवारी त्या ठिकाणी इथं घड्याळाला द्यावी लागली. आणि मग दिल्यानंतर एकदा उमेदवारी दिली म्हटल्यानंतर मी असेल, आदरणीय सुनील माने असतील किंवा या भागामध्ये या गटामध्ये काम करणारे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सगळी मंडळी असू, आम्ही पहिल्यापासून आमचा इतिहास आहे की पक्षाशी कधीही आम्ही प्रतारणा केलेली नाही. पक्षनिष्ठा ही सगळ्यात मोठी निष्ठा आणि म्हणून पक्षासोबतच राहायचं, कधीही तसूभरसुद्धा इकडं तिकडं आतनं एक बाहेरनं एक, आदल्या रात्री वेगळं दुसऱ्या दिवशी सकाळी वेगळं, या भूमिका आज अखेर कधीही आमच्याकडून घडलेल्या नाहीत. कुणी त्या ठिकाणी दाखवून द्यावं आणि सांगून द्यावं.
आणि म्हणून मी आवर्जून त्यावर सांगेल की एकंबे जिल्हा परिषद गटामध्ये पक्षाने दिलेल्या तिन्ही उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे आहोत. या तिन्ही उमेदवारांना कुठल्याही किमतीवर त्या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचं आहे. सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मानणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी सांगेल, आदरणीय अजितदादांच्यावर ज्यांचं त्या ठिकाणी प्रेम आहे, पक्षावर ज्यांचं प्रेम आहे, आदरणीय त्या ठिकाणी शशिकांत शिंदे साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब असतील, या मंडळींना जी लोक मानतात त्या सगळ्यांना मी त्या ठिकाणी आवर्जून सांगेल की आपण पक्षानं दिलेल्या अधिकृत उमेदवाराच्या पाठीशी राहणं हे अत्यंत आवश्यक आहे. आता वाठार किरोली जिल्हा परिषदचा आपण जर बघितलं तर तिथं इच्छुक उमेदवार फारसे नव्हते. म्हणजे तिथं इच्छुक होते, दावेदारी आल्या, त्यातून ह्याला थांबावं लागलं, त्याला थांबावं लागलं, असा प्रकार तिथं त्या ठिकाणी फारसा झाला नाही. या तारगाव विभागाचे ज्येष्ठ नेते कांतीलाल पाटील, वाठारचे ज्येष्ठ नेते संभाजीराव तात्या, ही दोघं त्या गटातली पक्षाच्या मार्फत काम करणारी दोघं ज्येष्ठ मंडळी. आणि मग ज्येष्ठ मंडळी ह्या दोघांनी ठरवलं की आपण एक जिल्हा परिषदला त्या ठिकाणी कांतीलाल तात्यांनी यावेळेला जिल्हा परिषद करावी आणि पंचायत समितीला वाठारमधून त्या ठिकाणी OBC seat Sambhajirao Tatya म्हणले मी आमच्या गावातून OBC seat देतो. आरबीसारखे एक मोठं गाव आहे, त्या गावाला उमेदवारी देणं अत्यंत गरजेचं होतं, कारण मोठ्या मतदानाचं गाव आहे. आणि मग सगळ्यांनी असं म्हणजे लहान गावाला उमेदवारी देऊ नये असं अजिबात नाही. एखादा कार्यकर्ता लहान गावामध्ये जर मोठा कार्यकर्ता असेल तर नक्की त्याला संधी देणं गरजेचं आहे. परंतु कधीकधी आताच्या निवडणुका जर आपण बघितलं तर या देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी सरकारं चाललेली आहेत, ज्या पद्धतीनं राजकारण चाललेलं आहे, गेल्या 5-6 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या उलाढाली झाल्या, राजकारणावर ज्या उलथापालथी झाल्या, राजकारणाचा दर्जा घसरला गेला आणि कोण कुठं कोण कुठं, आज रात्री कोण आहे तर उद्या सकाळी तो कुठं जातोय ही कुणालाच कळायला तयार नाही. अशा प्रकारे रचना झाल्यानंतर मग आपण इथं नक्की काय केलं पाहिजे, तर मग शेवटी असा विचार येतो श्रेष्ठींच्या मनामध्ये की जिंकून येणारा उमेदवार त्या ठिकाणी आपल्याला निवडायला पाहिजे. जास्ती मताचं गाव आपण निवडूया की ज्या माध्यमातून त्या गावामध्ये आपला उमेदवार मायनस जाता कामा नये. आणि म्हणून काही मंडळी इच्छुक असलेले आमचे काही मित्रमंडळीसुद्धा इच्छुक होते, नाही अशातला भाग नाही, परंतु त्यांना फारसं समजावं लागलं नाही. थोडंसं सांगितलं सांगितलं त्यांनी त्या ठिकाणी ते मान्य केलं आणि त्या गटामध्ये तिन्ही उमेदवार सर्वसंमतीनं त्या ठिकाणी तिन्ही उमेदवार दिले गेले. आता जरी या 3-4 दिवसामध्ये आदरणीय दादांच्या जाण्यानं हे जे प्रचंड मोठं दुःख त्या ठिकाणी आम्हा सगळ्या राष्ट्रवादी कुटुंबावर त्या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी कुटुंबावर जे आलेलं आहे त्याच्यातून सावरायला 2-4 दिवस गेले. पण आता मी निश्चितपणाने सांगेन की आजच्या दिवसापासून खऱ्या अर्थानं आम्ही सगळी मंडळी पूर्णपणानं ताकदीनं या दोन्ही गटामध्ये पक्षाचे उमेदवार निवडून कशा पद्धतीने येतील त्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. चालू आहेत प्रयत्न, अहोरात्र त्या ठिकाणी प्रयत्न आम्ही करणार आहोत.
आज वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारी खूप मंडळी आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मतदार असतील किंवा कार्यकर्ते असतील, ती मानणारी सगळी मंडळी आहेत. आणि ही सगळी मंडळी कसं असते, निवडणूक म्हटलं की थोडे रुसवे फुगवे चालतात. आज हा आला नाही, उद्या स्टेजवर आला, परवा त्या ठिकाणी आला, शेवटच्या दिवशी आला, आदल्या 2 दिवशी आला, हे चालतं थोडंसं थोडं. हे राजकारणामध्ये पहिल्यापासून हे काही नवीन नाही आज, आणि म्हणून ते चालत राहतं. मला असा विश्वास वाटतो की या दोन्ही गटामध्ये जी काही मंडळी अजूनही या समूहामध्ये आलेली नाहीत ती येत्या 2-3 दिवसामध्ये, म्हणजे आज असेल तर आज 2 तारीख आहे, 3 तारीख 4 तारीखपर्यंत, अगदी अगदी 5 तारखेच्या समारोपाच्या सभेपर्यंत त्या ठिकाणी ही मंडळी या मुख्य आपला जो प्रवाह आहे, ज्या प्रवाहाच्या माध्यमातून आपल्याला जिल्हा परिषदेला आपली लोकं पाठवायचे आहेत, त्या राष्ट्रवादीच्या मुख्य प्रवाहामध्ये ही सगळी मंडळी निश्चितपणाने त्यात येतील असं मला सार्थ त्या ठिकाणी विश्वास वाटतो. आता या दोन्ही ठिकाणी ज्या वेळेला आधीच्या काही चर्चा असतील मी त्याच्यामध्ये जाणार नाही. मी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना राज्यस्तरावरच्या घडामोडींवर बोलू नये, परंतु आम्ही ऐकत होतो, आम्हाला कोणतरी सांगत होतं आणि म्हणून आम्ही असं म्हणतो की येत्या काही दिवसामध्ये दोन्ही राष्ट्रवादी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकानंतर एकत्रीकरण त्या ठिकाणी त्याचं ठरलेलं होतं. मग ठरलेलं असताना मग उमेदवार उभे करताना जिथं राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावर उभा केला जातो उमेदवार, तिथं दुसऱ्या राष्ट्रवादीच्या तुतारीच्या चिन्हाचा उमेदवार उभा करायचा नाही, असं त्या ठिकाणी सगळी ठरलं. त्याचप्रमाणे सगळीकडे निवडणुका त्या ठिकाणी होत आहेत. मेजॉरिटीनं तर घड्याळाच्या चिन्हावरच उमेदवार उभा केले गेले की आपल्यातल्या आपल्यात वाद नको, पुढे जाऊन आपण एकत्रच येणार आहोत, हा त्यातला एक विषय होता. आणि म्हणून या दोन्ही गटामध्ये पूर्णपणानं राष्ट्रवादीच्या चिन्हावरच, म्हणजे आदरणीय शशिकांत शिंदे साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत शरद पवार साहेबांच्या पक्षाचे, त्यांच्याकडं त्यांचं तुतारीचं चिन्ह आहे, तरी पण तिथं त्यांनी आणि वाठार गटामध्ये आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब हे सुद्धा जिल्हाध्यक्ष आहेत शरद पवार साहेबांच्या पक्षाचे, पण त्यांनीसुद्धा तिथं त्या ठिकाणी मान्य केलं आणि या सगळ्या उमेदवारांना घड्याळ हे चिन्ह त्या ठिकाणी देण्याचं सर्वानुमते ठरलं. आणि म्हणून मी म्हणतो आदरणीय नामदार मकरंद आबा पाटील आबा असतील, आदरणीय खासदार नितीन काका असतील, आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब असतील, आदरणीय सुनीलजी माने साहेब, या सगळ्या श्रेष्ठींनी त्या ठिकाणी हा निर्णय घेऊन या दोन्ही गटामधले उमेदवार त्या ठिकाणी या घड्याळाच्या चिन्हावर उभा करण्याचा निर्णय घेतला. आणि उमेदवार ठरवत असताना आम्हा काही ज्येष्ठ मंडळींना सुद्धा निश्चितपणे या सगळ्यांनी विचारात घेतलं गेलं. आणि मग म्हणून मगाशी मी सुरुवातीला सांगितलं की उमेदवार देताना 3, 4, 5 ज्या वेळेला इच्छुक असतात त्यापैकी कोणाला तरी एकाला द्यावं लागतं. आता आमच्यावर सुद्धा ॲलिगेशन होणार की याला द्यायला पाहिजे संधी, त्याला द्यायला पाहिजे संधी, याला का दिली नाही, त्यालाच का दिली, अनेक प्रकारचे ॲलिगेशन्स होणार. परंतु राजकारणामध्ये हे होतच असते. आता त्याला आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने सामोरं जाऊ.
पण आजच्या दिवशी या आपल्या माध्यमातून मी या सगळ्या दोन्ही गटातल्या त्या ठिकाणी सर्व मतदार बंधू असतील, आमचे सगळे कार्यकर्ते असतील, जे शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीला सुसंगतपणानं त्या ठिकाणी काम करतात, त्या विचारधारेवर त्या ठिकाणी चालतात, अशा सगळ्या माझ्या तमाम मतदार बंधू आणि कार्यकर्त्यांना मी विनंती करेल की आपण अजूनही जरी समाविष्ट झाला नसाल तरी पुढच्या 2-3 दिवसामध्ये आपण मुख्य प्रवाहात यावं आणि या आपल्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं आपल्याला त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये पाठवण्यासाठी आपला हातभार लावावा. तर पुढच्या राजकीयदृष्ट्या साताऱ्याची जिल्हा परिषद काय असतं की ग्रामपंचायती ज्या वेळेला आपण चालवतो त्यावेळेला ग्रामपंचायतीला खऱ्या अर्थानं जो ग्रामपंचायतीचा वरचा आधार असतो किंवा ज्या प्रक्रिया घडामोडी चालतात त्या जिल्हा परिषदेमधून चालतात आणि ह्या 3 टायर सिस्टीममध्ये जिल्हा परिषदेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि मग तिथं आपल्या विचाराचा उमेदवार तिथं जाणं गरजेचं आहे. तो तिथं जर गेला तर तो आपल्या सगळ्यांसाठी चांगल्या पद्धतीनं काम करेल आणि आपल्या ग्रामपंचायतीच्या स्ट्रेंथनिंग करण्यासाठी, ग्रामपंचायतीच्या मजबूतीकरणासाठी, ग्रामपंचायतीच्या अडीअडचणीसाठी त्या ठिकाणी आपल्यासोबत तो राहील. आणि म्हणून आपण इतरत्र त्या ठिकाणी विचार न करता या सगळ्या सर्वांनी मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हाच्या पाठीमागं राहून येत्या 7 तारखेला मोठ्या मताधिक्यानं या 6ची 6 उमेदवारांना या घड्याळाच्या चिन्हावर त्या ठिकाणी आपण त्याच्या समोरचं बटन दाबून या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं, अशा प्रकारची विनंती या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आज मी तिला करतो आणि थांबतो.